खेड तालुक्यात विविध शासकीय कामे करणाऱ्या ठेकेदारांचे अनेक कारनामे समोर येत आहेत. अशाच एका ठेकेदाराने शिवे ग्रामपंचायतला सादर केलेली कागदपत्रे आणि ई निविदा ही महाराष्ट्र शासनाच्या mahatender.com या संकेतस्थळावर दिसत नसल्याची बाब समोर आली आहे. उलट संबंधित ठेकेदार वेगवेगळ्या दबावतंत्राचा वापर करून बिले काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तसेच ते धमक्या देखील देत आहे. त्यामुळे संबंधिताच्या विरोधात पोलिसांनी तक्रारी दाखल केल्या असल्याचं शिवे ग्रामपंचायतचे माजी सरपंच अक्षय शिवेकर यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितले.
हा, नमस्कार. मी अक्षय शिवेकर, शिवे ग्रामपंचायत सरपंच म्हणून काम पाहिले. तर आमच्या गावामध्ये अथर्व कन्स्ट्रक्शनने एक चाकणकडे द्वालचा ते वंदेवर रस्ता एक काम केलेलं होतं. साहेब, ग्रामपंचायत ही कायद्यानुसार चालणारी संस्था आहे. मी एक कायद्याचा विद्यार्थी आणि सुशिक्षित सरपंच म्हणून ग्रामपंचायतचं काम पाहिलेलं आहे आणि या कामासंदर्भात काम मिळवण्यासाठी खोटेपणा करून शासनाची व ग्रामपंचायतची दिशाभूल करणारा प्रकार मी उघडकीस आणला, म्हणून मनमानीचे आरोप आमच्या ग्रामपंचायतीवरती होत आहेत. तर ठेकेदाराला अनुदान देण्यासंदर्भात वरिष्ठ कार्यालयाने योग्य ते मार्गदर्शन करून संबंधितावरती कारवाई करण्याची अपेक्षा आहे. आणि ही जी कामाचं निविदा होती ती माझ्या कार्यकाळात झालेली नाही आणि मी सरपंच पदाचा राजीनामा देऊन 1.5 महिना झालेला आहे. त्याच्यामुळं आता तो माझा अधिकार नाही. तर ग्रामसभेत जो निर्णय होईल किंवा वरिष्ठ कार्यालयाकडून जो निर्णय येईल त्या अनुषंगाने सदर ठेकेदाराला त्याचं अनुदान मिळणे अपेक्षित आहे. साहेब, शासनाच्या नियमानुसार 10 लक्ष रुपयाच्या वरील जी कामं आहेत तर त्याची ही निविदा करावी लागते आणि जी ही निविदा आम्हाला जी कागदपत्र ग्रामपंचायतीला ठेकेदारांनी दिलेली आहेत ती निविदा क्रमांकानुसार ही निविदा शासनाच्या महाटेंडर या वेबसाईटवरती आढळून येत नाही. त्यामुळे त्या अथर्व कन्स्ट्रक्शनला बिल देण्यात आम्हाला तांत्रिक अडचण आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा कारभार त्या ठिकाणी झालेला आहे आणि अशाच प्रकारची कामं तालुक्यातील बरेच ठिकाणी झाली असल्याचे माझ्या निदर्शनास आलेले आहे. त्याच्यामुळं वरिष्ठांनी याबाबत योग्य ती दखल घेऊन नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
बरं, मग मागच्या काही काळात तुमच्या विरोधात सगळीकडे बातम्या आल्या होत्या. मग आता त्या बातम्यांमध्ये काय तथ्य आहे मग?
नाही साहेब, काय ग्रामपंचायती कायदा व नियमाला धरून चालणारी संस्था आहे आणि माझ्या कार्यकाळात मी कोणत्याही दबावाला आणि धमकीला न घाबरता काम केलं आहे.
हं, हं,
सदर ती कामाची निविदा माझ्या कार्यकाळात झालीच नाही.
हं,
दुसरं म्हणजे काम मिळवण्यासाठी ठेकेदारांनीच खोटेपणा केलेला आहे.
हं,
त्यामुळे जे आरोप होत आहेत ते चुकीचे आहेत. त्याच्याबद्दल अधिक न बोललेलं बरं. आणि ठेकेदारांनी जी आत्महत्येची धमकी दिली आहे त्याबाबत mahalunge ,POLICE स्टेशनमध्ये मी स्वतः 22 जुलै 2024 रोजी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली आहे.
हं.
पोलीस प्रशासन त्याबाबत योग्य ती दखल घेईल. 27 सप्टेंबर 2024 ला माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी संदर्भीय कामानुसार सुनावणी घेतली होती आणि या सुनावणीमध्ये ठेकेदार अथर्व कन्स्ट्रक्शन यांनी शासनाचे सर्वच नियम अटींचा भंग करून मनमानी करून ग्रामपंचायत दिशाभूल केल्याचा अहवाल दिलेला आहे. तसेच ही निविदा प्रक्रियेची पाहणी.